व्हाईट शेळी असेल, पांढरी शेळी असेल तर तिचं मटण आतमध्ये पिवळं आहे का? जे मटण आहे तेच आहे, लक्षात ठेवा. हे मार्केटमध्ये त्या मालाचं व्हॅल्युएशन म्हणजे किंमत कमी करण्यासाठी बोलले गेलेले शब्द आहेत, लक्षात ठेवा. खाटीक लोक ज्यावेळेस येतात त्यावेळेस आपल्याला सांगतात नाही नाही हे पांढरं आहे, कमरत कमी आहे, याच्यात कमी आहे, त्याच्यात कमी, खाली मांस नाही, काही चापाचापी करतात, बरोबर करतात सगळ्यांना माहिती आहे. परंतु असं काही नाही. ज्यावेळेस आपण बाजारात जातो, तुम्ही एखाद्या कोपऱ्यात बघायचं, शेळी मारायला लागलेली जरी असेल तरी ती वायला जात नाही, तिची कटिंग केली जाते. एखादी मेली तर एखाद्या मराठ्याच्या माणसाकडून तिला कापून घेतात, ती सुद्धा वायला जात नाही. हॉटेलवर जे मटण मिळतात ते जवळजवळ मोठ्या जनावराचे म्हणजे शेळी बोकड असेल, मोठे मोठे जनावर असेल, कुठं चंदरले बिंदरले तर ते <clears throat> 700-600 रुपये किलोनीच विकलं जातं. फक्त तुम्ही एक लक्षात ठेवायचं, तुमच्या मार्केट ज्यावेळेस तुम्ही तुमच्या मालाचा भाव ठरवू शकता त्यावेळेस तुम्ही सक्सेसफुल शेतकरी होऊ शकता. म्हणजे तुम्ही समजा एखाद्या मालाची किंमत तुम्हाला अंदाज आला पाहिजे, तुम्ही त्या वस्तूचं वजन करायचं का, समजा 20 किलो एखादा 20 किलोचा बोकड आहे, त्याला कटिंग केल्यानंतर किती किलो मटण पडतं. मग खाटकाला जर 600 रुपयाचा भाव पडत असेल तर तुम्ही तो 600च पकडायचा नाही, तुम्ही 500 रुपये किलोने पकडा, बरोबर ना. 100 रुपये, 1000-500 रुपये त्याला पण राहिले पाहिजे, तो काय फुकट पडणार नाही. परंतु असं बी नाही झालं पाहिजे का तुमची 8,000ची वस्तू हे तुम्हाला बी कळतं आणि त्यांनी 4,000ला घेतली पाहिजे. म्हणून मार्केटला प्रत्येकाने सुदृढ राहणं गरजेचं आहे, म्हणजे बुद्धिवान राहणं गरजेचं आहे, बुद्धिहीन राहता कामा नये. यासाठी तुम्हाला वजन काटा असतो, ताण काटा मिळतो 100 रुपयाला, करडाचं एक पोतं फाडायचं, 4 बिळं पाडायची, ज्याचे 4 पाय येतात तसे त्याला लटकवायचा, किती किलो पडतोय, किती किलो त्याचं वजन आहे, 20 किलो आहे, अंदाज लावायचा थोडाफार. नाही आपल्याला कळत शेजारच्याला विचारायचा, शेजारच्याला नाही कळत दुसरा एखादा जो वजन कमी जास्त करतो त्याला विचारायचं. परंतु ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण काय म्हणतो, नाही मरूच जाऊ दे, तसं मरूच जाऊ दे म्हणून चालत नाही. तर त्यासाठी आपल्याला जर खरंच 2 पैसे मिळवायचे असेल तर हे गोष्ट खूप गरजेचे आहेत. आता दुसऱ्या तुमच्या अजून तुम्हाला समस्या सांगतो. समजा शेळीपालन याच्यात मोठं कोणाचं आहे का याच्यात शेळीपालन नाही ना, पण एक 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 दोन दोन शेळ्या सगळ्यांकडं 4, 5, 10 असतील. किती तुमच्या आजी? अरे वा, मग चांगलं ते आजींचं पण चांगलं वीस. आता आजी खरं सांगा, एक मिनिट उभा राहा तुम्ही, एक मिनिट उभा राहा, टाळ्या अभिनंदन करा त्यांचं आजीचं एकदा. आजी उभ्या राहा एक मिनिट. आता आजींचं तुम्हाला हां हां मग त्यांना पण आपण विचारून थांबा ना. आता त्या आजींचं, आता आजी मला खरं सांगा बरं का, आजी पण हुशार आहे, मी सांगतो लगेच. आजी तुम्ही किती रुपयाला पिल्लू विकता? बरोबर, तेवढ्या रुपयाला पिल्लू गेलंच पाहिजे. किती महिन्याचं विकता? 4, 4.5, 5 महिन्याचं. तर आम्ही एकच मिनिट तुम्हाला सांगतो. कोकरे, आपण किती रुपयाचं पिल्लू आणि किती रुपयाला विकतो एवढं सांग. याचं काय कारण? तुम्हाला मी प्रूफ दाखवतो, व्हिडिओ दाखवतो, म्हणजे असं मी बोलतो म्हणून नाही. आमच्या फार्मवर यायचं आणि मला एक पिल्लू शिल्लक असं दाखवून द्यायचं. 2 महिन्याचं पिल्लू मला अख्ख्या गोट्या तुम्हाला कधी मिळणार?
हो बरा.
नाही.
नाही मिळणार. तुम्हाला सांगतो याचं कारण काय, तुम्हाला मी सगळं दाखवतो एक मिनिट. आजी मला आता आजींचा एकदा विचार, तुम्ही पिल्लू किती रुपयाला विकता?
काय काय बोलायचं? 6,000ला, 5,000ला.
तोंडापुढे धरा माईक. 6 ते 7 हजार रुपयाला. किती महिन्याचं?
हा, 4 महिन्याचं, 5 महिन्याचं.
हां बरोबर. शेळ्या आता तुमच्या पिल्लं किती आहेत घरी?
35.
35 पिल्ले. 5,000 रुपयांनी 35 पिल्लांचे पैसे किती झाले? 30 पिल्लांचे धरा 1.5 लाख रुपये झाले. बरं जाऊ दे, 30 पिल्लांचे 1.5 लाख रुपये झाले, बरोबर. 30 पिल्लांचे 1.5 लाख रुपये झाले, अजून 10-5 हजार रुपये प्लस झाले समजा, सोडून द्या. बरं झालं, 1.5 लाख रुपये झाले. हे झालं उत्पन्न 6 महिन्याचं. शेळी 150 ते 155 दिवसाला शेळी वेती, बरोबर. म्हणजे 5 महिन्याला शेळी वेती. शेळीचा खाली काळ जातो एखादा 1.5 महिना 2 महिने, शेतकरी जास्त खाली ठेवत नाहीत, बरोबर. एका 2 महिने जातात, म्हणजे 14 महिन्याचं शेळीचं वर्ष असतं. 2 झोप शेळी 14 महिन्यात देती, फार तर फार 13 ते 14 महिन्यात देती, बरोबर आहे, सगळ्यांना माहिती आहे ना. मग मला सांगा, आजी 3च लाख रुपये धरा, आजीला महिना किती पडला?
आम्ही तीन माणसं गुतलेलो आहेत, आजीच नाही.
हा गुतू द्या हो, गुतू द्या. आता गुताडा केल्या होणारच ना गुताडा, आहे का नाही?
हा हा, तीन माणसं आहेत.
वाढवल्यावर गुताडा असतो ना. पण 3 माणसं असू द्या आजी, पण 3 लाख रुपये झाले, पण ते आजी आहेत आहे ना, तरी त्या कमवतात. मग मी काय सांगतो, प्रत्येक तरुण महिलेनी हा व्यवसाय करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. 10 शेळ्या करा, तुमच्या घरातल्या सगळ्या गरजा भागून जातील. गरजा म्हणजे मोठ्या गरजा नाही, तुम्ही म्हणता 1 एकर शेती घ्यायची, होणार नाही, तसं नाही गरजा. तुमचा बाजार होईल. महिलाची काय अपेक्षा असते, वर्षाला एका तोळा झाला पाहिजे, कानातलं गेलं गळ्यातलं झालं पाहिजे, गळ्यातलं काय, या छोट्या छोट्या समस्या असतात, बरोबर नाही? महिलाच्या काय मोठ्या अपेक्षा नसतात. हा म्हणजे एवढंच. तर हे आपल्या गरजा आजी भागून जातात, बरोबर नाही? आजी भागतात. मग आजीला विचारा, आजी तुम्ही कडे 5-7 हजार रुपये लिखता महिन्यात, कसं बी वर्षात कसेही 3-4 लाख रुपये कमावता की नाही कमावता ना?
भागत ना. हा, दोन एक लाख. खत हा हा, खत बी विकत ना, खत बी निघत ना.
हां
सहा सात टारले, सहा सात टारले निघतात वर्षाचे.
हां, लेंडी खत किती रुपयाला विकता? किती रुपयाला एक लेंडी खताची ट्रॉली शेतीत टाकतो?
नाही, शेतीतच टाकीत, विकत नाही आम्ही.
म्हणजे लेंडी खताची किंमत आज 6,000 ते 7,000 रुपये. लेंडी खत पण आपलं एक प्रॉफिट आहे, बरोबर. शेळी ज्यावेळेस चारून बाहेरून येते त्यावेळेस ते लेंडी खत तुमचं 100% प्रॉफिटच आहे. शेळी पालनामध्ये बघा, लक्षात ठेवा, दूध नाही काय गेलं तर डेअरीला 30 रुपये लिटर जातं. टाका डेअरीला दूध, करड लवकर विकली तर त्याचे पण पैसे तुम्हाला मिळतातच आहे. शेळी पालनामध्ये सगळंच प्रॉफिट आहे, ध्यानात ठेवा. शेळीची नक्की सुद्धा व्हायला जात नाही. शेळी ज्यावेळेस एखादा बोकड कापायला जातो त्यावेळेस <clears throat> एखाद्या माणसाचा ज्यावेळेस ॲक्सिडेंट वगैरे झाला असतो तर त्याला पायासूप वगैरे द्यावं लागतं, माहिती तुम्हाला? पायसूप. त्यावेळेस आपल्याला त्यांना जे पाय वगैरे असतात तेवढे खालचे लास्टचे, ते आपण 100, 150, 200 रुपयाला खरेदी करतो. शेळीची कोणतीच गोष्ट व्हायला जात नाही. ब्रीडर असेल, बोकड असेल छोटा, कोणतीच नाही. त्याची आतली पहिली वजडी वगैरे लोक फेकून देत होते, आतलं जे म्हणजे त्याचं जे घाणस असतं, तर ते आता लोक हौसनी खातात वजडी फ्राय म्हणून. <laughs> नाही खातात, हसायचं किनायचं नाही प्रत्येक लोक, नाही नाही खातात. म्हणजे वायला कोणतीच गोष्ट जात नाही. मला एक खातात. मला काय सांगायचं आता, याच्यात काही माळकरी लोक असतील म्हणून तुम्हाला मला हे सांगायचं याच्यात असं का तुम्ही खाऊ बिऊ नका, ते विषय सोडा, परंतु शेळी पालनामध्ये प्रॉफिट आहे हे तुम्हाला वारंवार सांगायचंय.
काय मग म्हणल्याने काय कुठं लगे पोटात जाते.
शेळीची कोणतीच गोष्ट व्हायला जात नाही. का असं नाही म्हणत मी तुम्ही ते खायला चालू करा, हे नाही सांगितलं मी तुम्हाला. दुसरा विषय असा, सुदृढ आणि चांगल्या स्वरूपाचा ब्रीडर पाहिजे. कोकरी ब्रीडर काढून मी तुम्हाला ब्रीडर दाखवतो. क्रॉची शेळी मामा, आता तुम्हाला.